Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
85.7 gram सोन्याचे दागिने, 184.5 ग्रॅम चांदीचे दागिने असा 4,92,520 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात सोलापूर शहर गुन्हे शाखेला यश आले असून तक्रारदार नामे श्रीकांत बापू गोलेकर, वय 37, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार ब्लॉक नंबर 14, सोनी नगर, मोदी हुडको यांचा चुलत भाऊ अनिल शंकर गोलेकर यांच्या घरी 22 जानेवारी 2025 रोजी धार्मिक कार्यक्रम असल्याने यातील तक्रारदार आणि इतर नातेवाईक अनिल गोलेकर यांचे राहते घर ब्लॉक नंबर 129, सोनी नगर, मोदी हुडको, सोलापूर येथे घरी ये जा करत होते. कार्यक्रमासाठी आलेले नातेवाईक देखील श्रीकांत यांच्या घरातून अनिल यांच्या घरात ये जा करत होते. त्यामुळे श्रीकांत आणि कुटुंबियांनी घरास कुलूप न लावता घर उघडेच ठेवले होते. सदर कार्यक्रमादरम्यान 22 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते रात्री 10:30च्या सुमारास कोणीतरी अज्ञात चोरट्याने श्रीकांत यांच्या राहत्या घरात प्रवेश करून बेड खाली ठेवलेली पत्र्याची पेटी, त्यामध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. सदर घटनेबाबत सदर बाजार पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. सदर गुन्हा करण्याच्या आरोपीच्या पद्धतीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना तक्रारदार यांच्या जवळच्याच माहितगार व्यक्तीने गुन्हा केला असल्याबाबत दाट संशय होता. त्यामुळे गुन्हा उघडकीस आणणे कठीण झाले होते. परंतु सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकाने गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली आणि अत्यंत कौशल्याने काळजीपूर्वक विश्लेषण केले. या सर्व माहितीवरून गुन्हा करणारा इसम हा फिर्यादी श्रीकांत गोलेकर यांचा जवळचा नातलग अनिल गोलेकर, वय 33, धंदा मजुरी, राहणार ब्लॉक नंबर 129, मोदी हुडको, सोलापूर हा असल्याची खात्री केली. त्यानंतर त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकाने सापळा लावून दागिने विक्री करण्यासाठी जात असताना मुद्देमालासह 7 फेब्रुवारी रोजी मोदी स्मशानभूमी येथून ताब्यात घेतले. अंगझडतीत त्याने फिर्यादी याच्या घरातून चोरलेले 85.7 ग्रॅम वजनाचे सोन्याचे आणि 184.5 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण 4,92,520 रुपये किमतीचा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत केला. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, तसेच सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.